पुण श्लोक राजमाता आविलेदेव होळकर यांच्या तीन जयंतीनिमित्त आयोजित केलं आज मोरगावकरांचं बळी आणि देऊ आजच्या मधामध्ये जवळजवळ पाचशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि या पाचशे बैलगाडी मालकांच्या मध्ये आठ बैलगाडी मालकांनी नशी बाजवलं त्यामध्ये आजच्या मधामध्ये दोन गाड्या उत्तीर्णत पाठवल्या पहिली गाडी तास क्रमांक चारली गाडी मोर्या प्रसंग शंभूबाजी ग्रुप खडक वाचला ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजार्थ क्रमांकाची मानकरी ठरली सुंदर अशी गाडी पळाली मोर्या प्रसंगात शंभूबाजी ग्रुप खडक वाचला हरिभक्त परा निखिल शेठ कोरडे प्रवीण सेट दसवडकर यांची बुलेट ट्रेन बुलेट पाळा आणि त्याच्या वेळा मोहन शेठ गायकवाड शेठप्रीकरांचा वकील ते आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले शिंदेराचं भाऊ आणि देवाचं मोरगावकरांचं मैदान आजच्या मैदानातील दुसरे उत्तर क्रमांकाचे मानक पडलेली गाडी तास क्रमांक आठ उमलली गाडी हॉटेल विसावा गाड्या पवन आजचे भैया घोरपडे भवन आई तुळजा भवन प्रधान रणजित सर निंबाळकर पवन जयेश अभित पवार थैमान ग्रुप साखरवाडी गा या गाडीचा उत्तरार्थ क्रमांक आला दोन गाड्यात सामना झाला होता दोघात संगणमत झालं आणि दोघातला एक एक बैल पळवला हॉटेल विसावा गाड्यांपर्यंत अक्षयभैया घोरपडे डवाळ सतीश पाटील छिंजपाडा आणि ढवळखरांचा सुंदर आणि त्याच्या सरपंच संतोष शेठ मांडेकर आंबेट खान आणि मॅगडाल ग्रुप पठारवाडी खरांचा हरल्या ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले पुण्यश्लोक अय्यादेवी होळकर यांच्या जयंती मी आयोजित केलं आजचं मुळगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पुला पाच क्रमांक एक नळीवारी नावाचा प्रसिन्न मोरे सर कुमार शिरगाव सहावा क्रमांक पटकवला पळाली नाथसाहेब प्रसादाव ना अर्नव ना शेठ साळ साहिल देशमुख यांचा साम्राज्य आणि त्याच्या वेळेला पळाला शरद बाव फोरकर आणि भोसले यांचा नाशिक एक्सप्रेस विरा त्याच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले पुण्य श्लोक आईला देवी होकर यांच्या जयंती उत्सवा निमित्त आयोजित केला आजचं मोरगाव ग्रांचं भव्य आणि जीव असं मैदान आजच्या मधातील पाचव्या क्रमांकाचा मान पटवला तास क्रमांक सात उडली गाडी शिवशंभ प्रसन्न अमित डोळे फुरसुंगी या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी बघाली शिवशंभ प्रसन्न अमित सेट डोळे फुरसुंगी उमेश हरपळे से रुपे सेट कुठे आणि रमेश बनकर डोरलेवाडीकरांचा या आणि रुद्रा आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले हे शिस्त आणि पारदर्शक मोरगावखरांचं मैदान आजच्या मधातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवरा तास क्रमांक दोन रेल्ली श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसंग कुमारी रसिका सुधाम शेट पवारी कराव कर्जत या गाडीचा चौथा क्रमांकला सुंदर अशी गाडी पहा श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी ऋतिका सुधानशेठ पवारी कराव कर्जत रायगड यांच्या डावती नसी बजमावलं उजवी पाळा शौर्यवीर संग्रामोदय सिंह पाटील उगलीवाडीकरांचा तेजाबाई आणि डावी पाडा डॉक्टर राजेंद्र गाडवे भोपर्डी आणि भरत चव्हाण कुंभे कुमट्या आणि भोपाकरांचा लाडू त्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले पुण्यश्री अहिलाजकर यांच्या तीनशे निमित्त आयोजित केला मोरगावकरांचे भव्य दिव्य मैदान आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक पाचोली गाडी नाच प्रसन्न मोहील चे दुनाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली नाचाय प्रसन्न मोहीलचे धुमाळ अर्णव शेठ साळुके संतोष शेठ साळुके यांचा बाका असूर आणि त्याच्या वेळेला सागरसेहगाव यांचा भवानी त्या आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले अखिल भारतीय बहिगाली संघटना यांच्या संयुक्त उद्यमाने आज युद्ध केलं पुण्यशिल आई होकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त आयुक्त केलं मोरगावकरांचं मैदान आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पकवला क्रमांक तीन नवली गाडी खंडबा प्रसन्न कार्तिक या गाडीचा दुसरा आला सुंदर अशी गाडी पळाली खंडोबा प्रसंग कार्तिक बूट उलटरांचा उजवीला पडाला दिवाड्या आणि राऊला भद्रा मारुती प्रसंग मनोहर बनेल चव्हाण छत्रपती संभा अजिरकर आणि स्वरा विकास गायकवाड करंजी बुलकरांचा लखन त्या आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या संयुक्त उद्योगाने आजचं हे मैदान पुण्य राजमाता अहिला देवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित केलं आजचं हे मुरगावकरांचं जीव मैदान रोख रक्कम एक लाख रुपयेचा मान पटकवला तास क्रमांक साय मौली गाडी बोराव प्रसन्न चतुर्पूर्द प्रसन्न नांदेगाव मोरडा प्रसन्न कुमारी सिया सिनेश्वर वाळकर दरेवाड़ी पुणे अगिरशो चटारी मुरगाव या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पडाली बैरनाथ प्रसादा चतुर्मुख प्रसादा वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव आणि पिंटू शेठ मोडक वडकी पुणेकरांचा करांचा पळाला पिस्तूल आणि डावीला पळाला मोरिया प्रसन्न कुमारी सिया समीर सेट वारकर दरिवारीपुडे आणि अजित सेट जगदानी मोरगावकरांचा मुर्ग, भोळा शंकर त्या आजच्या या मैदानातील एक नंबरचे आणि एक लाख रुपयाचे मानकरी ठरले